आणि आता मात्र कार्यक्रम जो आहे तो खरं तर मनोगत व्यक्त करण्यासाठी मॅडम ह्यांचा बरोबर जे जे काही आमची सेवा सहकारी जे काही राहिले म्हणजे त्यांचे सहकारी म्हणा, त्यांचे कलिग म्हणा, ओके, तर त्यांच्याकडून आता मनोगत इथे व्यक्त केलं जाणार आहे. आणि त्यापैकी खरं तर मी आता इथे विनंती करतो आहे की आमच्या निशा पाटील मॅडम आता आपण ह्या मंचावरती यायचं आहे आणि आपल्या वतीने खरं तर आपण त्यांचं मनोगत जे आहे, आपलं मनोगत आपण व्यक्त करायचं आहे.
खरं या सत्कार सोहळ्याचं मनोगत व्यक्त करण्याचा पहिलाच मान मला मिळाला, खरंच मी खूप भाग्यवान आहे. कार्यक्रमाची सुरुवात करूया. आजच्या आपल्या ह्या सत्कार मूर्ती सन्माननीय Kirti Patil मॅडम, आमची सखी, मी एवढंच म्हणेन. आणि सर्व व्यासपीठावर बसलेले उच्च पदस्थीय सगळे सदस्य, समोर बसलेले सगळे स्वकीय, त्यांचे सर्व सहकारी आणि मित्रमैत्रिणी, खरं कुठून सुरुवात करावी हेच कळत नाही. Kirti Patil मॅडम आणि आम्ही एकत्रच ऋतू पार्क हे जे संकुल उभं राहिलं आणि त्या संकुलात सर्वप्रथम राहणारे येणारे आम्ही सर्व रहि रहिवासी. आमची इमारत ई फोर तीनशे दोन. खरंच आम्ही खूप भाग्यवान आहोत. सुरुवात आम्हीच केली आणि सुरुवातीला येताना सगळ्यांनी आपल्या घरामध्ये गृहप्रवेश केला आणि ज्या ज्या अडचणी येतील त्या शेअर करण्यासाठी, आज पाणी नाही, आज हे नाही, अशा निमित्ताने दरवाजाची ठकठक करत आम्ही एकत्र आलो. असं करता करता सर्वजणी म्हणाल्या की चला असंच एकत्र येण्यासाठी आपण एक ग्रुप करूया का? आणि आमचा ग्रुप ठरला. आमचा ग्रुप म्हणजे भिशी ग्रुप. आमचं महत्त्वाचं काम एवढं होतं, भिशी हा त्यामधला मूळ उद्देशच नव्हता हो, फक्त एकत्र येणं, ऋणानुबंधाच्या गाठी अधिक अधिक घट्ट करणं हाच आमचा हेतू. आणि तो खरंच आज वीस वर्ष झालं झाले आम्ही सतत एकत्र आहोत. आमची एक छोटीशी किटी पार्टी असते, ज्याच्याकडे भिशी लागेल ते सगळ्याकडे, सगळ्या मैत्रिणी आम्ही दहा जणी त्या घरी जातो आणि मग आमची जी भिशीची सुरुवात बाजूला राहते, पण सगळ्या जणी आल्या आल्या पहिलं विचारतात, कीर्ती मॅडम येणार आहेत का, कीर्ती मॅडम येणार आहेत का? नाही आले की लगेच फोन, कीर्ती मॅडम आहात कुठे का? कारण त्यांचं आगमन झालं रे झालं की हास्याचं अगदी कारंजे उडणार, त्याशिवाय आमच्या पार्टीला मजाच येणार नाही. Kirti Patil म्हणजे खरंच हास्याची माळ.
आणि कोणताही कार्यक्रम, आमची जर का पिकनिक असेल, काही असेल, Kirti Patil नाही तर त्याला रंगतच येणार नाही. आमच्या भिशीची जान म्हणजे Kirti Patil. त्यांचं निखळ हास्य आणि एखादा विनोदत करण्यात ते एकदम माहीर. हा हा म्हणता बोलता बोलता पटकन त्या असं काही बोलून जाणार की त्यांचं पहाडी हास्यामुळे सगळ्या आमच्या जणी दहाच्या दहा जणी पार्टी संपेपर्यंत हसत हसतच घरी जाणार. त्यांची सेवा मला वाटते सगळी मिळून चाळीस वर्ष झालेली आहे. एवढी श सेवा होणं फार दुर्मिळ. जास्तीत जास्त आपली सेवा सदतीस अडतीस वर्ष होते, पण आमच्या कीर्ती मॅडमना हे अहोभाग्य मिळालेलं आहे की त्यांची चाळीस वर्ष सेवा झालेली आहे. आणि मला वाटते त्यांनी कल्याण, भिवंडी, सिडको, उल्हासनगर, ठाणे आणि शेवट त्यांचा जव्हार. खरंच निरोप समारंभ म्हटला की आपल्या कामाची कारकीर्द त्या दिवशी संपते, पण आपलं पुढचं जे आयुष्य असतं आपण त्याला म्हणतो सेकंड इनिंग सुरू होते. काम करताना आपण सकाळपासून संध्याकाळपासून संध्याकाळपर्यंत सतत आपण आपला संसार, मुलं आणि आपलं काम याच्यामध्ये घड्याळाच्या काट्याप्रमाणे आपण सतत फिरत राहतो आणि त्यामध्ये काही काही गोष्टी आपल्या सुटून जातात, राहून जातात आणि त्या सगळ्या राहून गेलेल्या गोष्टी मला वाटतं पूर्ण करण्यासाठी सेकंड इनिंगच असते. आणि या सेकंड इनिंगची सुरुवात आता कीर्ती मॅडमची सुरू झालेली आहे आणि त्यांनी या दुसऱ्या सत्रामध्ये त्यांच्या सगळ्या मनीच्या इच्छा पूर्ण कराव्या. त्यांनी अर्ध जग फिरलेलंच आहे, अजून काही फिरणं बाकी असेल तर त्यांनी ते फिरावं. आणि या जोडीने विशेष त्यांचं एक मी सांगेल, प्रत्येक वेळेस प्रत्येक कार्यामध्ये खरंच तुम्ही म्हणालात मगाशी त्याप्रमाणे ही जोडी मात्र कधीही आम्ही एकत्र त्यांना पाहिलं म्हणजे असं एकटे असं पाहिलं नाही. कोणत्याही क्र कार्यक्रमाला त्यांच्याबरोबर कमलाकर पाटलांनी सतत साथ दिलेली आहे आणि अशीच साथ त्यांनी सतत देऊ देत राहू दे आणि त्यांच्या सगळ्या मनीच्या का मनीच्या इच्छा पूर्ण होऊ दे. एवढं मी बोलून माझे दोन शब्द पूर्ण करते. धन्यवाद.